राज्यातील विधानसभा निवडणुकांचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून मतदारांची गोळाबेरीज करत प्रत्येक उमेदवार जातीय समीकरण जोडण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. खुद्दार विरुद्ध गद्दार या टॅगलाईन खाली uddhav thackeray करत असलेला प्रचार आणि लोकसभेप्रमाणे मराठा आरक्षण आंदोलनाचा मिळणारा फायदा, त्यात जुळवून आलेलं MMD समीकरण, हे सर्व मुद्दे uddhav thackeray यांच्या शिवसेनेच्या पथ्यावर या विधानसभा निवडणुकीत देखील पडू शकतात. त्या अनुषंगानेच ठाकरे लढवत असलेल्या Marathwada तील 16 जागांपैकी यंदाच्या विधानसभेत कोणत्या 5 उमेदवारांवर फिक्स गुलाल पडू शकतो याचा आढावा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. शिवसेनेची मशाल पेटणार असा पहिला मतदारसंघ आहे धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव कळंब विधानसभा. कैलास पाटील हे या मतदारसंघाचे विद्यमान आमदार असून ठाकरे सेनेकडून पुन्हा एकदा ते मैदानात उतरले आहेत. तर त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाकडून अजित पिंगळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. महाराष्ट्रातून गुवाहाटीला जात सेनेच्या आमदारांनी बंड केलं, त्यानंतर राज्यात महायुतीचं सरकार आलं. दरम्यान या बंडावेळी कैलास पाटील निम्म्या रस्त्यातून परतले होते. त्यामुळे कैलास पाटील यांनी मतदारसंघात ठाकरेंशी एकनिष्ठ राहिल्याचे वातावरण तयार केले आहे. लोकसभेला या मतदारसंघातून 60,000 पेक्षा जास्त मताधिक्य ओमराजेंना मिळालं होतं. खासदार ओमराजे निंबाळकर यांचा फोर्स कैलास पाटील यांच्यासाठी प्लस पॉइंट आहे. त्यामुळे या मतदारसंघात कैलास पाटील सहज विजय मिळवू शकतात. ठाकरे सेनेचा उमेदवार विजय मिळवू शकतो असा दुसरा मतदारसंघ आहे परभणी विधानसभा. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ. पक्षफुटीनंतर जिल्ह्यात खासदार संजय जाधव आणि आमदार डॉक्टर राहुल पाटील हे ठाकरेंशी एकनिष्ठ राहिले. त्यामुळेच खासदार संजय जाधव यांनी लोकसभेला विजयी होत खासदारकीची हॅट्रिक साधली आणि आता डॉक्टर राहुल पाटील आपल्या आमदारकीची हॅट्रिक करण्याच्या तयारीत आहेत. मागील दोन्ही वेळेस त्यांना मतविभाजनाचा मोठा फायदा मिळाला. यावेळी वंचित आघाडीचे सय्यद समी उर्फ माजूलाला यांच्याकडे ठळक उमेदवार म्हणून पाहिले जात होते. मुस्लिम मतांचं प्राबल्य असलेल्या या मतदारसंघात माजूलाला यांचा चांगला प्रभाव आहे, पण छाननीत त्यांचा अर्ज बाद झाल्याने ते स्पर्धेतून बाहेर पडले आहेत. त्यामुळे निकालाच्या समीकरणावर याचा परिणाम पडणार आहे. माजूलाला मैदानात असते तर राहुल पाटील यांची डोकेदुखी वाढली असती. भाजपमधून शिंदे गटात प्रवेश करत तिकीट मिळवणारे आनंद भरोसे हे त्यांच्या विरोधात निवडणूक रिंगणात आहेत. MMD हे समीकरण डॉक्टर राहुल पाटील यांच्या पथ्यावर पडून ते या मतदारसंघातून विजय मिळवू शकतात. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत राष्ट्रीय समाज पक्षाचे डॉक्टर रत्नाकर गुट्टे. यावेळी ते महायुती पुरस्कृत उमेदवार असून त्यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाकडून विशाल कदम पुन्हा एकदा मैदानात उतरले आहेत. तर वंचित बहुजन आघाडीकडून माजी आमदार सीताराम घनदाट यांनी तगडं आव्हान निर्माण केलंय. मागील वेळी गुट्टे यांनी तुरुंगातून निवडणूक लढवत विजय मिळवला होता, परंतु यंदा ही निवडणूक जातीय समीकरणांवर आधारित असून गुट्टे यांना फटका बसण्याची शक्यता आहे. कारण महायुती अंतर्गतच एक गट आमदार गुट्टे यांना पराभूत करण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहे.
या मतदारसंघाला आजपर्यंत एकदाही मराठा आमदार न मिळाल्याने यावेळी विशाल कदम यांना निवडून आणण्यासाठी मराठा समाज एकवटला असून खासदार संजय जाधव यांनीही आपली संपूर्ण ताकद पणाला लावल्याचं दिसतंय. अत्यंत चुरशीच्या होणाऱ्या तिरंगी लढतीत काठावरच्या मताधिक्याने यावेळी विशाल कदम आपल्या विजयाचा गुलाल उधळवतील अशा शक्यता दिसत आहेत. लातूर जिल्ह्यातील औसा मतदारसंघात यावेळी टफ फाईट होताना दिसत आहे. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत भाजपचे अभिमन्यू पवार. मागील निवडणुकीत त्यांनी काँग्रेसच्या बसवराज पाटील यांची विजयाची हॅट्रिक हुकवत विजय संपादित केला होता. ते देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय असून दुसऱ्यांदा निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. त्यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून दिनकर माने मैदानात आहेत. यापूर्वी 2 वेळा त्यांनी शिवसेनेच्या तिकिटावर मतदारसंघाचं नेतृत्व केलंय. औसा येथे uddhav thackeray यांची प्रचारसभा नुकतीच पार पडली. अभिमन्यू पवार हे फडणवीस यांच्या जवळचे असल्याने एकतर्फी मराठा आणि मुस्लिम मतदान हे दिनकर माने यांच्या पारड्यात पडू शकतं. लोकसभा निकालात या मतदारसंघातून ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर हे 35,000 मतांनी आघाडीवर होते. त्यामुळे यंदाची निवडणूक अभिमन्यू पवार यांना पराभवाच्या छायेत ढकलणारी ठरू शकते. पुढचा मतदारसंघ आहे संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर विधानसभा. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत शिवसेना शिंदे गटाचे रमेश बोरनारे. ते पुन्हा एकदा निवडणूक मैदानात असून त्यांच्यासमोर ठाकरे गटाकडून डॉक्टर दिनेश परदेशी यांचं आव्हान असणार आहे. मागील 15 वर्षांपासून वैजापूर नगरपालिका दिनेश परदेशी यांच्या ताब्यात असून वैजापूर शहराच्या राजकारणावर त्यांची मजबूत पकड आहे. त्यांनी नुकताच भाजपला सोडचिठ्ठी देत ठाकरे गटात प्रवेश केलाय. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष एकनाथ जाधव यांनी आपली बंडखोरी कायम ठेवल्याने रमेश बोरनारे यांच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. वंचित बहुजन आघाडी, प्रहार बसपा आणि इतर अपक्ष उमेदवार यांच्यामध्ये होणारे मतविभाजन यावर उमेदवाराच्या विजयाचे गणित ठरणार आहे. शिवसेनेची गद्दारी करणाऱ्यांना गाडा असं आवाहन ठाकरेंनी केल्यामुळे यावेळी मतदारसंघात मशाल पेटण्याची चिन्ह दिसत आहेत. शिवाय दिवंगत आमदार RM वाणी यांच्या समर्थकांचा मोठा फौजफाटा दिनेश परदेशी यांच्या विजयासाठी प्रयत्न करू शकतो. या मतदारसंघातून लोकसभेला शिंदे गटाचे संदीपान भुमरे यांना 37,000 मताधिक्य असलं तरीही त्यावेळी परिस्थिती वेगळी होती. संदीपान भुमरे एकमेव प्रमुख मराठा उमेदवार असल्याने त्यांना त्यावेळी मतविभाजनाचा फायदा झाला होता. मराठवाड्यातील या 5 मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाची मशाल पेटण्याची जास्त शक्यता दिसत असताना तुमचा अंदाज काय सांगतो ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.